नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जरी गर्भवती महिला असतील तर राज्य सरकार त्यांना डायरेक्टली सहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा करत असतं आरोग्य व आर्थिक आधारसाठी. मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, क्रायटेरिया राज्य सरकारने यासाठी काय ठेवण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज करायला कुठे जायचं आहे या संबंधित सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भारत सरकारने महिलांच्या आरोग्यविषयक आणि मातृत्व सुरक्षेसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यामध्ये प्रधानमंत्री मातृत्व योजना ही महत्त्वाची योजना आहे. आता या योजनेअंतर्गत लाभ कशा पद्धतीने दिला जातो तर एकूण रक्कम जी असते तर ती पाच हजार तुम्हाला मिळत असते दोन हप्त्यांमध्ये. बघा, जी पाच हजार रक्कम ही मिळत असते दोन हप्त्यांमध्ये. त्यानंतर दुसरे अपत्य मुलगी जरी असली तर तुम्हाला सहा हजार रुपये एकाच हप्त्यात मिळत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही रक्कम दिली असते. पहिल्या अपत्याच्या वेळेस तुम्हाला पाच हजार रुपये मिळत असते दोन हप्त्यांमध्ये आणि दुसऱ्या अपत्यामध्ये जरी ती मुलगी राहिली तुमचं अपत्य तर तुम्हाला सहा हजार रुपये एकाच हप्त्यात मिळत असतात. त्यानंतर पहिला हप्ता हा तीन हजार रुपयाचा असतो पहिल्या अपत्याच्या वेळेस आणि दुसरा हप्ता दोन हजार रुपयाचा असतो. पहिला हप्ता तीन हजाराचा हा गर्भनोंदणी व एक तपासणी झाल्यावर तुम्हाला दिला जातो आणि दुसरा हप्ता हा बाळाची जन्मनोंद आवश्यक लसीकरणानंतर दिला जातो. तर अशा पद्धतीने पाच हजार रुपयाचा आर्थिक लाभ तुम्हाला मिळत असतो. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार कोणतीही योजना सुरू करत असतं तर त्यामागे काही महत्त्वपूर्ण उद्दिष्ट असतात. त्यात या योजनेचा उद्दिष्ट म्हणजे गर्भवती व स्तनदा महिलांचे पोषण हे सुधारावे, त्यानंतर मातृ काळात योग्य विश्रांती आणि आहार मिळावा, प्रसूतीनंतर नवजात बाळाचे आरोग्य चांगले राहावे आणि गर्भपात आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यास मदत मिळावी हा महत्त्वपूर्ण मुद्दा किंवा उद्दिष्ट राज्य सरकारचा या मातृत्व वंदना योजनेच्या मागे आहेत. मित्रांनो, आता मातृत्व वंदना योजनेसाठी कोण कोण लाभार्थी पात्र आहेत किंवा कोण कोण लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतं तर वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्या सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीमधील महिला पात्र आहेत. चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक अपंगत्व असलेल्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. बी पी एल कार्ड धारक महिला पात्र आहेत. आयुष्यमान भारत लाभार्थी पात्र आहेत. ई श्रम कार्ड धारक महिला पात्र आहेत. त्यानंतर किसान सन्मान निधी लाभार्थी महिला शेतकरी पात्र आहेत. मनरेगा जॉब कार्ड धारक महिला या योजनेसाठी पात्र आहेत. अंगणवाडी सेविका, सहायिका, आशा कार्यकर्ता सुद्धा या योजनेसाठी पात्रता आहेत. त्यानंतर अन्न सुरक्षा कायद्यानुसार रेशन कार्ड धारक महिला सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने पात्र लाभार्थी या योजनेमध्ये बसत आहेत. आता या योजनेसाठी जरी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे लागतात. ते म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर माता आणि बाल संरक्षण कार्ड जे की एम सी पी एम सी पी असतं, तुम्हाला अंगणवाडीमध्ये हे कार्ड मिळत असतं. त्यानंतर स्वतःच्या बँक पासबुकची प्रत, बाळाची न जन्मनोंदची प्रमाणपत्र, लसीकरणाची नोंद असलेले कार्ड, हे जे दो शेवटचे डॉक दोन डॉक्युमेंट आहेत तर हे तुम्हाला दुसरा हप्ता घेण्यासाठी लागतील मित्रांनो. त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि अन्य आवश्यक ओळखपत्र जसं की मतदान कार्ड, तुमचं ration card, PAN card, passport size photo एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागतात. आता या योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण अटीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्या म्हणजे अर्जदाराचे वय शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेनुसार अठरा ते पंचावन्न वर्ष दरम्यान असावे. लाभ फक्त पहिल्या अपत्यासाठी आणि दुसरी मुलगी जरी तुमचं दुसरा अपत्य जरी मुलगी असेल तर तुम्हाला दुसरा हप्तासुद्धा जो सहा हजार रुपयाचा आहे तर तो मिळेल. त्यानंतर लाभार्थी शासकीय कर्मचारी नसावा, म्हणजे ज्यांना पगारी मातृत्व रजा मिळते त्यांना प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर सर्व माहिती सत्य असणे आवश्यक आहे आणि चुकीची माहिती दिल्यास लाभ तुमचा लाभ जो आहे तो रद्द होऊ. आता प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत काही महत्त्वपूर्ण बदल टू पॉईंट झिरो या योजनेमध्ये करण्यात आलेलं आहे. ते म्हणजे काय आहे तर S N A account system यामध्ये लाग लागलेली, ती म्हणजे पूर्वी लाभ आरोग्य संचालकाच्या एस्को खात्यातून दिला जात होता. आता सिंगल नोडल एजन्सी खात्याद्वारे थेट डी बी टी प्रणालीतून हा लाभ दिला जातो. त्यानंतर मिशन शक्ती अंतर्गत समावेश या योजनेचा करण्यात आलेला आहे, म्हणजे सामर्थ्य घटकाखाली समाविष्ट आहे. त्यानंतर ऑनलाईन पारदर्शकता या योजनेमध्ये आता आणलेली आहे. सर्व अर्ज आणि देयक केंद्रीकृत पोर्टलवर ट्रॅक करता येणार आहेत आणि समान योगदान केंद्र सरकार साठ टक्के आणि राज्य सरकार चाळीस टक्के खर्च या योजनेसाठी करत असतं. तुम्हाला या योजनेसंबंधित काही अडचणी असतील तर त्यांचे जे अधिकृत संपर्क आहे तर ते संपर्कसुद्धा तुम्ही करू शकता. अधिकृत वेबसाईट आहे, त्यानंतर ईमेल I D आणि हेल्पलाईन नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून या योजनेसंबंधित जेही अडचण असेल ते विचारू शकतात. या हा सगळा कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन देईल, सो तिथे क्लिक करून तुम्ही या डिटेल्स पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावाच्या आरोग्य सेविका किंवा आशा सेविका यांच्याशी संपर्क साधायचा आहे, त्यांच्याकडून फॉर्म घ्यायचा आहे आणि तो फॉर्म भरून संबंधित सर्व डॉक्युमेंट त्या फॉर्मला जोडायचे आहे. त्या फॉर्मला डॉक्युमेंट जोडल्यानंतर तुम त्यांच्याकडे तो अर्ज सबमिट करून द्या आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत पहिल्या अपत्यासाठी पाच हजार आणि दुसऱ्या अपत्या जरी तुमचं मुलगी असेल तर सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून तुम्हाला देत असतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. काही अडचण असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, नक्की रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.